mouse deer, वा, एकदम एकदम जवळून बघितलेलं आहे आपण. चला चला चल वरती चल, जा तू बाबा चल. हे बघा हा mouse deer आलाय, ह्याला आपल्याला आहे ना रस्त्याच्या त्या साईडला सोडायचं आहे. हे बघा, कारण की तो फसला इथे, कारण याच्या पुढे जातच नाही
त्याच्या पलीकडे एकदा गेला ना.
तो, जातच नाही तो इथून. हा एवढाच पॅसेजमध्ये त्याला आपल्याला सोडायचं आहे. हे बघा गेला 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 गेला. हा बघा mouse deer, तू जा रे. हे बघा तो बघा तो बघा, त्याला आपल्याला आहे ना, कारण की तो रस्ता सोडतच नाही आहे. पळाला तर बरं होईल,
लेफ्ट साईडला जायला पाहिजे.
जेवढं पळेल ना लेफ्ट साईडला, कारण खाली हो जाऊ दे जाऊ दे.
मग भरपूर जागा आहे त्याला. मस्त झालं.
हा बघा, हा गेला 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 गेला, बरं झालं, यस गेला, बरं झालं. मला हेच पाहिजे होतं, तो तिकडे जावा म्हणून. वाचला. mouse deer होता, mouse deer.